झाशीमध्ये आम्हाला अडवलं. झाशीमध्ये आमच्याबरोबर जवळजवळ दोन तीनशे लोकं होते. झाशीमध्ये आ अडवल्यानंतर तिथं आम्हाला स्थानबद्ध केलं. त्यावेळेला मुलायमसिंग यादव मुख्यमंत्री होते त्यावेळेला. आणि ते जे सगळे कारसेवक अयोध्येमध्ये आले, शरयू नदीच्या काठेवर ज्यावेळेला आले तर इकडून तिकडून गोळीबार त्यांच्यावर केला केला गेला. बरेच कारसेवक त्यावेळेस मृत्युमुखी पडले. मुलायमसिंग यादवने त्याचे जे लोक होते ते पोलीसचा ड्रेस नाही, फक्त त्यांना रायफल देऊन त्यांच्यावर गोळीबार केला, अत्याचार.
काँग्रेसनी काय केलं साठ पासष्ट वर्ष राम
काही नाही केलं काम काँग्रेसने. काँग्रेसला हे मंदिर होऊ द्यायचं नव्हतं ना, काँग्रेसला हे मंदिर होऊ द्यायचं नव्हतं.
बरं, राम मंदिर उभा राहतंय, काय वाटतं?
आनंद वाटतो ना आता, आता आनंद वाटतो.